मित्रांनो, समोर तुम्ही बघता आपले सर्वांचे लाडके जॅकी हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर आणि आज मला वाटतं बुलढाणा एक्सप्रेस बब्या याची गाडी पळवणार आहेत. नाना गाडीवर बसल्या जातात आणि बब्यासोबत कोण आहे तो माहिती नाही, तिकडचाच आहे. नमस्कार.
नमस्कार.
भुंगा आलाय का?
आला आला.
आणि आज कुठल्या कुठल्या गाड्या असतील आपल्या हातात?
दोन भुंगानी.
भुंगा आणि बब्याची गाडी का? बब्या आणि भुंगाची गाडी पाहण्यासाठी लोक म्हणजे आज तुम्हाला बघतील आणि नेहमी जो तुमचा प्रेम असतोय सर्वांवर त्यांचा तुमच्यावर तो कुठेतरी आज दिसणार आहे पुन्हा एकदा. तर मित्रांनो बघा, आता थोडक्यातच मी नानाला विचारलं. आज नानाच्या हातामध्ये आपला हिंद केसरी हे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि बब्यासोबत कोण आहे तो वाचू मला माहिती नाही. आणि त्याच्यानंतर आता थोड्याच टायमामध्ये मला वाटतं भुंगाची गाडी पण येणार आहे 17व्या किंवा 16व्या गटामध्ये, ती पण नानाच पळवणार आहे. आणि आजचा नानांच्या म्हणजे मला वाटतं खाली दोनच गाड्या असणार आहेत. तर बघूया कसं करा आता बाब्याची गाडी पळणार आहे. तर थोडक्यातच माहिती घेतली. बाब्याची गाडी पळाल्यानंतर नंतर मी विचारतो नानाला कसं काय असेल तर पूर्ण त्यांचा आजचा हा नियोजन. तर आता भेटूया, बाब्याची गाडी पण मी शूट करतो, त्याच्यानंतर तुम्हाला मी भेटू.